मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हे तब्बल तीन फायदे जाहीर होणार, जाणून घ्या आताची मोठी अपडेट. नेमके कोणते तीन फायदे जाहीर होणार त्याबद्दलची त्याकरता व्हिडिओ व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे कर्मचाऱ्यांना एक नव्हे तर तीन मोठे फायदे जाहीर होणार आहेत. या संदर्भातील सविस्तर मोठी आनंदाची अपडेट पुढील प्रमाणे जाणून घ्या. डी ए मधील वाढ. माहे एप्रिल मे महिन्यात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचे पूर्ण लक्ष असणार आहे. निवडणुकांपूर्वी सरकारी कर्मचारी तसेच जनतेस जेवढे आर्थिक सामाजिक लाभ देता येतील तेवढे दिले जाणार आहेत, जेणेकरून निवडणुकांमध्ये विद्यमान सत्तेतील पक्षांना अधिक लाभ होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार तेवीस पासून सेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता लागू आहे. आता यामध्ये आणखीन पाच टक्क्यांची वाढ केंद्र सरकारकडून माहे जानेवारी दोन हजार चोवीस लागू करण्यात येणार असल्याची मोठी खुशखबर समोर येत आहे. केंद्र सरकारकडून डी ए वाढीबाबतचा प्रस्ताव मंजुरीस प्राप्त झालेली असून फक्त जाहीर करणे बाकी आहेत. येत्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, कारण कामगार विभागाकडून ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला असल्याने डी ए मधील वाढीबाबत केंद्र सरकारकडून लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे एच आर ए मध्ये वाढ. महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा अधिक वाढ झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यांमध्ये वाढ करणे नियोजित असल्याने घरभाडे भत्त्यांमध्ये तीन टक्क्यांची वाढ करण्यात येईल. सध्या घरभाडे भत्त्याचे दर एक्स वाय झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, अठरा टक्के व नऊ टक्के दराने लागू आहेत. आता यामध्ये डी एचे दर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास श्रेणीनुसार अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के अशी वाढ होणार आहे. तिसरं आहे प्रवास भत्ता. टी ए मध्ये होणार वाढ. मित्रांनो, प्रवास भत्त्यामधील वाढ ही डी ए वाढीवर अवलंबून आहे. प्रवास भत्ता हा वेतन श्रेणीवर अवलंबून आहे. उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अधिक प्रवास भत्ता अठराशे रुपये तर त्यापेक्षा अधिक वेतन श्रेणीतील कर्म अधिकाऱ्यांना छत्तीसशे रुपये प्रवास भत्ता मिळतो. आता पुन्हा एकदा यामध्ये तीनशे रुपये ते आठशे रुपयापर्यंत वाढ होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.